सख्या रे भाग 23. मित्रांनो, चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा ही विनंती. जर तुम्ही नवीन असाल तर कृपया प्लेलिस्टमध्ये कथेचे सर्व भाग आहेत ते पहा. इन्स्पेक्टर, माधवराव जोरात आवाज देतात. इन्स्पेक्टर तर चाटच पडलेला असतो वेद सरदेशमुखला पाहून. इन्स्पेक्टर वेदजवळ येत, सर, तुम्हाला मला अरेस्ट करावी लागेल. तशी लगेचच जान्हवी वेदच्या पुढे येत बोलते, कशासाठी तुम्ही वेदना अरेस्ट करणार आहात? त्यांनी कोणता गुन्हा केला आहे? वेदना हातही लावायचा नाही इन्स्पेक्टर तुम्ही. तसे माधवराव पुन्हा जान्हवीला ओरडतात, हे काय बोलत आहेस तू जान्हवी? यांनी तुला तुझ्या लग्नातून उचलून आणले, त्यामुळे सागररावांचे आणि तुझे लग्न अर्धवट राहिले. काही समजतंय की नाही तुला जान्हवी? जान्हवी अदबीने बोलते, हो बाबा, माहीत आहे मला सर्व. इन्स्पेक्टर पुन्हा वेदजवळ वेदला अरेस्ट करायला येतात. खबरदार वेदना हात लावलात तर, ते माझे पती आहेत. आम्ही दोघांनी लग्न केले आहे तेही एकमेकांच्या मर्जीने. त्यांनी कोणताही गुन्हा केलेला नाही. जान्हवी इन्स्पेक्टरला बोट दाखवत अजिबात हात लावायचा नाही बोलते. माधवराव लगेचच बोलतात, जान्हवी काय बोलते तू हे? लग्न? आणि याच्याबरोबर? तू असे कसे लग्न करू शकते आम्हाला न विचारता कोणाही बरोबर? आम्ही नाही मानत तुझे हे लग्न. ते जान्हवीच्या आता गळ्यात पाहतात तर त्यांना छोटं काळ्या मण्यांचं मंगळसूत्र दिसतं. ते भयंकर रागात असतात. त्याच रागात जान्हवीच्या गळ्यातून मंगळसूत्र जोरात खेचतात. आ आई ग! जान्हवीला जोरात कळ येते. दुखतं तिला. ती कळवळते. तसा वेद तिच्याजवळ पटकन येत जान बोलतो. जान्हवीचे डोळे पाण्याने भरतात. ती भरलेल्या डोळ्यांनी वेदकडे पाहते. वेदही तिच्याकडे काळजीने पाहत असतो. तो तिच्या नाजूक गळ्याजवळ हात नेत असतो तसे लगेच माधवराव तिला जोरात ओढून त्यांच्याकडे खेचतात. माधवरावांचा त्यांना तसे पाहून माथा सटकतो.
ते हातातील मंगळसूत्र रागाने दूर भिरकावून देतात. बाबा, हे काय केले तुम्ही? स्वतःच्याच मुलीचं मंगळसूत्र असे भिरकावून दिले. आमचं लग्न झालंय बाबा आता. तुम्ही असे नाही करू शकत. जान्हवी नम्रतेने बाबांशी बोलते. तुला आत्ताच सांगितलंय ना आम्हाला तुझे हे लग्न मान्य नाही. कळत नाही का तुला? तू असे वागशील असे आम्हाला स्वप्नातही वाटले नाही. नाक कापलेस तू तुझ्या बापाचे. जान्हवीचा हात पकडत तिला ओढत चल माझ्यासोबत घरी बोलतात. वेद काही न करता स्टॅच्यूसारखा उभा राहून जान्हवीकडे पाहत असतो. जान्हवी रडतच बोलत असते, बाबा सोडा मला, आमचे लग्न झाले आहे आता, हेच घर आहे माझे. प्लीज बाबा सोडा मला. माधवराव जान्हवीला न सोडता आणखीनच जोरात ओढत घेऊन जात होते. ती आता वेदला आवाज देते, वेद, मला नाही जायचे तुम्हाला सोडून. वेद प्लीज काहीतरी करा. थांबवा वेद मला प्लीज वेद, मी तुमच्यावर प्रेम करते Ved. I love you Ved, I really love you, I love you so much Ved. Please Ved, मला खरंच नाही जायचे तुम्हाला सोडून, थांबवा मला वेद. ती मोठमोठ्याने रडतच बोलत होती. माधवराव बोलतात, गप ये, काही काय बोलते, मुस्काड फोडू का अजून? जसजशी जान्हवी वेद वेद बोलत होती तसतसा त्यांच्या रागाचा पारा आणखीनच चढत होता. ते गृहमंत्री असल्यामुळे त्यांना मीडियाच्या नजरेत यायचं नव्हतं, म्हणून ते तिथून पटकन जायचं बघत होते. माधवराव तिला जबरदस्ती ओढतच दरवाजातून बाहेर घेऊन गेलेले असतात. त्यामुळे वेदला जान्हवी दिसत नाही. त्याचं हृदय चुरगळून टाकल्यासारखं वाटतं त्याला. मनातच, जान, I am sorry. मला तुला आणखीन दुःख नाही द्यायचे आहे. मी उद्याच सोडणार होतो तुला, पण आजच जावे लागले जान तुला. सॉरी जान. पण मला फक्त तू खुश राहावीस इतकंच वाटतं. एक्स्ट्रीमली सॉरी जान. प्लीज जमलं तर मला माफ कर. वेद एकदम स्तब्ध उभा असतो, त्याच्या जानच्या विचारात हरवलेला. इन्स्पेक्टर आवाज देतो, वेद सर. वेद भानावरच नसतो. काळीज पिळवटून टाकलं होतं त्याचं त्याच्या जानच्या विचारांनी. तो जान्हवी गेली त्याच दिशेला एकटक पाहत उभा होता. इन्स्पेक्टर पुन्हा थोडं मोठ्याने आवाज देतो, वेद सर. वेद भानावर येत, येस इन्स्पेक्टर इतकंच बोलतो. काहीच सुचत नव्हतं त्याला. काही क्षणासाठी त्याची बुद्धी गोठली होती. कशाचेच भान नव्हते. धक्का बसला होता जान्हवीच्या जाण्याचा त्याला. डोकं सुन्न झालं होतं. आता तो इन्स्पेक्टरकडे पाहत होता. येस, बोला इन्स्पेक्टर. इन्स्पेक्टर वेदला बोलतात, वेद सर, तुम्ही असे का केले? तुम्हाला पोलीस स्टेशनला यावे लागेल. तेही आत्ताच. त्याच्या जानला जाताना पाहून वेदमधील अवसानच गळून गेलं होतं. त्याच्यातील जीवच काढून नेल्यासारखं वाटत होतं त्याला. आता काही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता तो. फक्त इन्स्पेक्टरला बोलला, चला येतो मी. मनातून वेदचा खूप रिस्पेक्ट करायचा इन्स्पेक्टर, म्हणून वेदशी व्यवस्थित सभ्यतेच्या भाषेत बोलत होता इन्स्पेक्टर. वेद सक्सेसफुल बिझनेसमॅन असल्यामुळे त्यालाही मीडियाची भीती होती. या गोष्टीचे पडसाद त्याला त्याच्या बिझनेसवर उमटू द्यायचे नव्हते. त्यामुळे होता होतोपर्यंत त्याला लवकर या सर्वातून बाहेर पडायचे होते. वेद त्याच्या जेटने पोलीस स्टेशनला जातो. तिथे वेदने त्याच्या वकिलालाही बोलावलं होतं. पोलीस स्टेशनला जाऊन वेद सर्व फॉर्मॅलिटी निपटतो. उलट वेद 8 वर्षांपूर्वीची माधवरावांच्या विरोधात असलेली बाबासाहेबांच्या मृत्यूची केस जी तेव्हा बंद केली होती ती परत इन्स्पेक्टर मोहितेला उघडायला लावतो. वेद तिथून निघून परत फार्महाऊसवर येतो. जान्हवीचे बाबा जान्हवीला त्यांच्या बंगल्यावर घेऊन येतात. जान्हवीचे रडणं काही थांबलेलं नसतं. माधवरावांना तर तिचा फार राग आला होता. एक वडील म्हणून ते बरोबर होतेच ना आतापर्यंत? फुलासारखं जपलं होतं त्यांनी जान्हवीला. तिला कशाची कधी कमी पडू दिली नव्हती. आणि ती किडनॅप झाल्यापासून वणवण शोधलंही तिला. तिच्या काळजीत झोप येत नव्हती त्यांना. रात्र रात्र जागून काढली होती त्यांनी. त्यांचा त्यांच्या मुलीवर विश्वासही खूप होता. पण आता त्यांच्या विश्वासाला तडा जाताना पाहून माधवराव खूप संतापले. जान्हवीला रडताना पाहून तू इतकी आवाज देत होती त्याला, तो एका शब्दानेही काही बोलला नाही तुला.
तुम्ही लग्न केले ना, मग त्याने एकदाही थांबवलं नाही तुला. नको जाऊ म्हणून तो बोललाही नाही तुला आणि तू त्याच्यासाठी रडतेस. त्याला फक्त आम्हाला त्रास द्यायचा आहे म्हणून त्यांनी तुझ्यासोबत लग्न केले. तुझं आयुष्य खराब केलं की त्याचा त्रास आम्हाला होणार हे माहिती आहे त्याला, म्हणून त्यांनी असं केले. त्याला काय वाटलं आम्हाला काही कळणार नाही का? हे डोक्यावरचे केस उगीचच पांढरे झाले नाहीत. दुनियादारी काय असते ती सर्व जाणून आहोत आम्ही. तसंही आम्ही हे लग्न मानतच नाही. तूही त्याचा विचार डोक्यातून काढून टाक, ते सर्वांसाठीच चांगलं आहे. आम्ही लवकरच तुझे आणि सागररावांचे लग्न लावून देऊ. एवढं बोलून माधवराव जात असतात. तशी जान्हवी, बाबा थांबा. वेद तुम्हाला का त्रास देत आहेत? तसे माधवराव चपापतात. जान्हवीला काहीतरी सांगायचे म्हणून सांगतात ते, तुला माहीत नाही का, राजकारणात आपल्या नकळतही खूप शत्रू तयार होतात. त्यातलाच हा एक असेल. त्याचा विचार तू करू नको, ते आम्ही पाहून घेऊ. तू जा तुझ्या आईला भेटून घे. आणि ते निघून जातात. जान्हवी मनातच जाणाऱ्या बाबांकडे पाहून, बाबा का केले तुम्ही असे वेदच्या फॅमिलीसोबत? खूप चुकलात बाबा, तुम्ही खूप चुकलात. तुम्ही असे नाही करायला हवे होते, तेही फक्त काही पैशांसाठी. वरुण तिचा छोटा भाऊ दी दी करत धावत येऊन जान्हवीला मिठी मारतो. दी, कुठे होती तू इतके दिवस? तू ठीक आहेस ना दी? काय झाले होते सांग मला. आम्ही किती घाबरलो होतो. दी, आईची तब्येत ठीक नाहीये. तू नव्हतीस तेव्हापासून तिने काहीच खाल्ले पिल्ले नाही. खूपच वीक झाली आहे आपली आई दी. अरे वरुण चल, मला आईला पाहायचे आहे. जान्हवी बोलते. चल चल, आईच्या रूममध्ये जाऊ. दोघेही पळत पळत आईच्या रूममध्ये जातात. जान्हवी आई आई आवाज देऊन बेडवर झोपेची ग्लानी येऊन निपचिप पडलेल्या आईला आवाज देते.
बाजूला त्यांच्या सेवेसाठी नर्स असते. ती जान्हवीला पाहून उठून उभी राहते. त्याही परिस्थितीत जान्हवीचा आवाज कानावर पडताच जान्हवीची आई माझी जानू आली, माझी जानू आली डोळे बंद करूनच बडबडते. तिला वाटलं ती झोपेत स्वप्न पाहत आहे की काय? जान्हवी पुन्हा आवाज देते, अगं आई उठ ना, मी खरंच आले, तुझी जानू. डोळे उघड ना आई, डोळे उघडून समोर तर पाहा ना आई, तुझी जानू खरंच आली आहे आई. तशी तिची आई किलकिले डोळे करून जान्हवीला त्यांच्या अंधुक नजरेतून पाहते. जानू, तू खरंच आलीस? हो आई, मी खरंच आले. तशी आई माझी जानू खरंच आली बोलत उठू लागते. जानूला समोर पाहून तिच्या आईचा कंठ दाटून येतो. माझी जानू, माझी जानू करत त्या जानूच्या चेहऱ्यावरून हात फिरवतात. पटकन तिला कुशीत घेतात. जानूला आलेलं पाहून त्यांचा आनंद गगनाला भिडतो. आपल्या लेकराला इतक्या दिवसातून आलेलं पाहून त्या जानूच्या चेहऱ्याचं मनसोक्त चुंबन घेतात आणि परत तिला स्वतःच्या कुशीत घेतात. थोड्या वेळानंतर जानू बोलते, आई तू काय अवस्था करून घेतली आहेस तुझी. आई बोलते, तू आलीस ना आता मी ठीक होईल पहिल्यासारखी. माझी जानू परत आली, आता मला काही नको. या आईचा नूर परत आला. बस, मी खूप खुश आहे. देवाने माझी प्रार्थना ऐकली. माझ्या जानूला परत त्याने माझ्याकडे आणलं. ती तिथेच हात जोडून, देवा तुझे खूप खूप आभार. यासाठी मी तुझी सदैव ऋणी राहील. असंच माझ्या कुटुंबाचं रक्षण कर बाप्पा. जानूची आई देवाला प्रार्थना करते. अगं जानू, इतके दिवस तू कुठे होतीस? तुझा चेहरा किती सुकला आहे. आई, मी आता आले ना घरी. तू आराम कर, बरी हो पहिली, मग आपण यावर नंतर बोलू. मी आता घरी आहे, ठीकही आहे. माझी काळजी नको करू आई. आता पहिली तू बरी हो, मग आपण खूप गप्पा मारू. झोप पाहू आता. तू बरी झाली की मी तुला सर्व सविस्तर सांगेन. आई, तू आता कसलाही विचार न करता आराम कर. असं बोलतच जान्हवी तिच्या आईला झोपवते. वेद फार्म हाऊसवर परत येतो. बेडरूममध्ये त्याला इतके दिवस जान्हवीच्या असण्याची सवय झाली होती.
आता ती रूममध्ये नव्हती तर त्याला बेडरूमची रौनकच गायब झाल्यासारखं वाटलं. त्याला तिच्या आठवणीत ती होती तेव्हाचे भास होऊ लागले. जान्हवी किचनमध्ये काकांसोबत गप्पा मारताना हसत होती तेव्हा तिच्या गालावर पडलेली ती खळी आठवली. किती छान स्माईल होती तिची. लग्नासाठी तयार झाली तेव्हा तिच्या अंगावर ती लाल साडी काय शोभून दिसत होती. त्यातून दिसणारी तिची ती दुधाळ कंबर, पाठीवर असणारी जाड लांब काळ्याभोर केसांची झुपकेदार वेणी, तिचं ते सुंदर लावण्य, चाफेकळीसारखं नाजूक नाक, कमळाच्या पाकळ्यांसारखे नाजूक ओठ, हलके गुलाबी गाल, नाजूक हनुवटी, बिना मेकअपचाही तिच्या शरीराचा येणारा गंध, तिचं बोलणं, तिचं हसणं, तिचं ते मुसमुसत रडणं, तिचा राग, तिचं घरातील वावरणं, तिला कोणतेच काम न येणं, सोफ्यावरून ती कशी धडकन पडली, स्टूलवरून ती पडली, त्याने तिला झेललं तेव्हा ती त्याच्या डोळ्यात आणि तो तिच्या डोळ्यात किती वेळ हरवले होते. त्याच्या अंगावर तिने पाणी उडवलं तेव्हा ती किती घाबरली होती आणि तिने त्याला पळत येऊन मारलेली ती मिठी, हे सर्व वेद आठवत होता आणि एकटाच हसत होता. किती राग होता जान तुझ्या नाकावर तुला मी किडनॅप केले तेव्हा. आणि आता तू किती बदललीस, या वेद सरदेशमुखच्या मनात भरलीस. त्याला तुझा विचार कधीच करायचा नव्हता, पण तुझ्या चांगुलपणाने भाग पाडले मला तुझा विचार करायला. जान, माझी जान, किती किती क्यूट आहेस तू जान. तुझं असणं माझ्यासाठी खूपच आनंदाचं होतं. पण तू होती तेव्हा मला ते नाही कळलं जान. तुझ्यासोबत घालवलेले प्रत्येक क्षण, त्या आठवणी मी माझ्या इथे हृदयावर हात ठेवून वेद बोलतो, आयुष्यभर जपून ठेवीन जान. मी पुन्हा तुला त्रास होईल असं कधीच वागणार नाही जान. त्याला आठवतं जान जाताना त्याला I love you वेद बोललेली ते. जान, तुला खरंच मी आवडतो, पण मी तर किती त्रास दिला तुला. मी तुझ्या प्रेमाचा लायक नाहीये जान. मी किती हर्ट केलं जान तुला.
खूप खूप हर्ट केलं जान मी तुला. प्लीज मला माफ कर जान. वेद अजूनही मान्य करत नव्हता त्याचं तिच्यावरील प्रेम. पण तो तिच्या प्रेमात अखंड बुडाला नाही तर डुबला होता. कधी कळेल त्या जानच्या वेड्या वेदला? इकडे जान्हवीचीही अवस्था काही वेगळी नव्हती. वेदपासून दूर आल्यावर तीही खूप रडत होती त्याच्या आठवणीत. कसं सांगू वेद तुम्हाला माझ्यासाठी तुम्ही काय आहात. तुमच्या विना हे जग सुने सुने आहे माझ्यासाठी. तुम्ही जवळ नाही आहात माझ्या तर माझा जीव तुमच्या आठवणीत हुरहुरला आहे. मला सतत तुमचाच भास होत आहे चोहीकडे. तुमचीच सतत आठवण येत आहे. कसं सांगू तुम्हाला मी वेद, तुम्ही माझी साता जन्मीची आस आहात. माझे मन, माझा श्वास, माझे प्राण, माझं जग, माझं विश्व सारं काही तुम्हीच आहात वेद. मी माझी राहिली नाही. सतत वेद तुमचाच ध्यास लागला आहे. डोळे बंद केले तरी तुमचेच विचार, डोळे उघडले तरी तुमचेच विचार. तुमच्याच आठवणीत बेधुंद झाली आहे मी वेद. हृदयातून मी साद घालत आहे तुम्हाला. कधी येणार वेद तुम्ही? कधी कळणार माझं प्रेम माझ्या सख्याला? सख्या रे, घायाळ मी हरणी तुमच्यासाठी, आतुर डोळे तुमच्यासाठी, व्याकुळ वेडी काया, जीव उतावीळ आसुसला मिठीत तुमच्या मिसळाया. बंद जगाचे अखेर सारे येईल मी भिरकावुनी, सख्या रे घायाळ मी हरिणी. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.